नमस्कार, आपण पाहणार आहोत विष्णू सखाराम खांडेकर यांची कादंबरी ययाती. मागील भागात आपण पाहिले की ययाती आणि यती यांची भेट होते. जंगलात प्रवेश केल्यावर वातावरणच वेगळं वाटू लागलं. वृक्षांच्या सावल्या, पानांचा सळसळता आवाज, अनोळखी पक्ष्यांची चिवचिवाट. प्रत्येक क्षणाला वाटत होतं एखादी अदृश्य नजर आपल्यावर आहे. हीच का ती जागा जिथे यती राहतो? मी स्वतःलाच विचारलं. तो माझा मोठा भाऊ, ज्याने हस्तिनापूरचा सिंहासन नाकारला आणि अरण्यातील तपश्चर्याचा मार्ग स्वीकारला. मी गुहेजवळ पोहोचलो. ती एक सामान्य गुहा नव्हती. काटेरी वेलींनी झाकलेली, मुळे आणि दगडांनी विळखा घातलेल्या. तिच्या आत काहीतरी रहस्य लपलेलं होतं. ययाती मनात विचारतो, यती खरंच इथे असेल की हे एक भ्रम आहे? ययाती वेलींना अलगद बाजूला सारतो आणि आत प्रवेश करतो. गुहेत एक गूढ प्रकाश होता, अत्यंत शांतता, पण त्यातही एक सजीवता होती. तिथे एका कोपऱ्यात बसलेला एक तपस्वी, डोळे बंद, शरीरावर झाडांची साल, केस मोकळे, चेहरा शांत पण तेजस्वी. ययाती भावनिक स्वरात म्हणतो, तो माझा भाऊ यती. मला पाहून त्याच्या डोळ्यात क्षणभर स्नेह उमटला, पण लगेच तो भाव अदृश्य झाला. यती सौम्य आणि समाधानी आवाजात म्हणतो, ययाती, माझा लहान भाऊ, तू इकडे का आलास? ययाती म्हणतो, भाऊ, आई तुझी वाट पाहते, मी पाहतोय. राजसत्ता तुझी होती, पण तू ती नाकारलीस का? यती डोळे बंद करत म्हणतो, राजसत्ता हवी असेल तर त्याग करावा लागतो, पण सत्य हवं असेल तर सर्वस्व सोडावं लागतं. मी राजा नव्हतो, मी शोध करता होतो, आत्म्याच्या शोधाचा. यती त्याच्याकडे पाहतच राहिला. त्याचं तेज, त्याचं संयम आणि त्याची शून्य अवस्था. त्या क्षणाला मी जाणलं, सिंहासन म्हणजे केवळ राजमुकुट नव्हे, ते जबाबदारी आणि मोहाचं दडपण आहे. यती पुढे बोलतो, ययाती, तू राजा होशील, पण लक्षात ठेव, मन जिंकल्याशिवाय जग जिंकण्यात अर्थ नाही. ययातीने त्याला मिठी मारावी म्हणून तो पुढे झाला, पण यतीने हात पुढे करत त्याला थांबवलं. यती हळूच म्हणाला, नको, माझं शरीर आता फक्त तपासाठी आहे. माझ्या अंतर्मनात प्रेम आहे, पण स्पर्श नाही. हीच माझी साधना आहे.
ययातीच्या आवाजात एक हळूवार व्यथा होती. आईला एकदाच भेटशील, तिचं हृदय तुटलंय, असं तो यतीला म्हणतो. यावर यती म्हणतो, आई ही माझ्या हृदयात आहे आणि जेव्हा मी निर्वाण पावीन तिच्या भेटीचा क्षण आपोआप येईल. त्या क्षणाला ययातीच्या डोळ्यात पाणी आलं. मी राजसिंहासनासाठी आलो होतो, पण इथे मला आत्म्याचं सामर्थ्य गवसलं. मी परतलो हस्तिनापुरात. प्रजाजन आनंदात होते, उत्सव साजरा झाला, पण माझ्या मनात एक गूढ शांतता होती. यती मला काहीतरी शिकवून गेला होता, जे ग्रंथात नाही ते केवळ अनुभवांनी समजतं. खरंच खरा राजा कोण? जो राज्य करतो की जो स्वतःवर विजय मिळवतो? अशा प्रकारचा हा यती आणि ययाती यांच्यामधील संवाद. यती निघून गेला, त्याच्या डोळ्यात क्षणभरही पश्चाताप नव्हता, फक्त एक शांत स्वीकार होता. एका राजकुमाराचं आयुष्य सोडून त्याने एका साधकाचं आयुष्य स्वीकारलं. पण यतीच्या या निर्णयामागे एक गूढ कारण होतं, एक रहस्य जे अजूनही अंधारात दडलं आहे. ययाती दररोज यतीच्या आठवणीत हरवत होता, पण त्यालाही वाटत होतं तो गेला आहे, पण ही केवळ सुरुवात आहे. या अद्वितीय प्रवासाचा पुढचा भाग पहा लवकरच. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत कॉमेंटमध्ये सांगा आणि अशाच आणखी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.